भारतीय जनता पक्ष तळेगाव नगरपालिका निवडणुकीचे प्रभारी गणेश तात्या भेगडे आणि आमच्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार संतोषभाऊ दाभाडे या पत्रकार परिषदेला उपस्थित आहे. मी पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो आणि इथून पुढं तात्याला विनंती करतो की आपण पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
नमस्कार. शहर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक 7 मधील उमेदवार चिरागजी खांडगे, भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे अधिकृत उमेदवार संतोष दाभाडे पाटील, उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, आपणा सर्वांना माहिती आहे की तळेगाव दाभाडे नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस युती करून त्या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जात आहे. या निवडणुकीला सामोरे जात असताना जो दोन्ही पक्षाच्या कोर कमिटीमध्ये जो काही निर्णय झालेला आहे त्यानुसार नगराध्यक्षपद हे भारतीय जनता पक्षाकडं, तर 11 जागा या भाजप कमळ चिन्हावरती लढवील आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या चिन्हावरती त्यांच्याकडे आलेल्या 17 जागा लढेल. हा फॉर्म्युला ठरल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार दिले, त्यांनी त्यांचे उमेदवार दिले. या सगळ्या विषयांमध्ये तळेगाव शहरात शांतता राहावी या उद्देशानं ही निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी केलेला आहे. ही निवडणूक बिनविरोध करत असताना यापूर्वी कधी असा प्रयोग झालेला नव्हता, त्यामुळे अनेक कार्यकर्ते जे या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते त्यामध्ये दोन्ही पक्षांच्या किंबहुना इतर सर्वच पक्षांच्या कार्यकर्त्यांचा हिरमोड होणं साहजिक आहे. आमच्याकडचेही 11 जागा सोडल्या तर 17 जागांवरती जे इच्छुक होते त्यांची नाराजी झाली. 11 जागा ज्या म्हणाल्या त्यातही अनेक उमेदवार इच्छुक होते, साहजिक आम्ही एकालाच उमेदवारी देऊ शकतो, त्यामुळे त्यांचीही नाराजी झाली असेल. तशाच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देखील अवस्था झाली असणार. सगळ्याच पक्षांची कार्यकर्त्यांची ही जी काही नाराजी झाली, मी सर्वप्रथम त्या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. कारण तळेगाव शहरामध्ये ही निवडणूक होत असताना तळेगाव शहर ज्या झपाट्यानं वाढतंय, ज्या पद्धतीने विकासाकडं शहर जात असताना आम्ही सगळे मंडळींनी मिळून जो काही प्रयत्न त्या ठिकाणी केला आहे, खरं तर एकत्रित <clears throat> युतीच्या संदर्भातल्या चर्चा घडत असताना काही विषयांवरती डिस्प्यूट जरूर होते. त्याबाबत या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्याकडं आमची एक कॉमन मीटिंग झाली. त्याच्यामध्ये कमळ चिन्हावरती निवडणूक लढवावी, त्यांनी घड्याळावरती लढवावी आणि 11-17 जागांचा फॉर्म्युला त्या ठिकाणी ठरला होता. त्यानुसार आम्ही या सगळ्या केसेसमध्ये सामोरे गेलो. हे सामोरं जात असताना आम्ही जे काही कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संधी दिली, ही संधी देत असताना जसं राष्ट्रवादी काँग्रेसने देखील अधिकाधिक कार्यकर्त्यांना संधी देण्याचं धोरण ठेवले, तशाच पद्धतीचं धोरण भारतीय जनता पक्षाने देखील ठेवलेलं आहे. आम्ही आमच्या अनेक कार्यकर्त्यांना तशा पद्धतीचा शब्दही दिला आहे. काही जण ऑप्शनमध्ये येतील, पण एक गोष्ट मात्र हे करत असताना ही नगरपालिका व्यवस्थितपणाने विकासाचं काम करताना सुरळीत चालेल, तिथे व्यवस्थितपणाने विषय मार्गी लागतील, यासाठी जुन्या आणि नवीन अशा मंडळींची सांगड घालण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे अमक्या वॉर्डात अमकाच उमेदवार का, त्यालाच का घेतला, यालाच का घेतला, अशा प्रकारच्या साहजिक शंका अनेक कार्यकर्ते व्यक्त करू शकतात. परंतु ही नगरपालिका पण चांगल्या पद्धतीने चालली पाहिजे, तिथे व्यवस्थितपणाने ठराव आले पाहिजे, त्याचा पाठपुरावा व्यवस्थित करता आला पाहिजे. या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आपण हे जे काही निर्णय घेतले, या निर्णयांना अनेक कार्यकर्त्यांनी पहिल्यांदा नाराजी व्यक्त केली, पण त्यामागची भूमिका आम्ही ज्या वेळेला त्यांना विशद केली, सांगितली, त्यावेळेला अनेक कार्यकर्त्यांनी आमच्या सांगण्याला दुजोरा दिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधले काही मंडळींची समजूत आम्ही देखील काढली, भारतीय जनता पक्षाच्या काही कार्यकर्त्यांची समजूत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी देखील काढलेली आहे. कारण एकत्रितपणाने ज्यावेळेला आपण निवडणुकीला सामोरं जातोय त्यावेळेला ही निवडणूक बिनविरोध व्हावी अशीच अपेक्षा असताना देखील आज नगराध्यक्षपदासाठी आणि जवळपास 9 जागांवरती ही निवडणूक होती आहे. भारतीय जनता पार्टीचे 3 उमेदवार हे कमळ चिन्हावरती त्या ठिकाणी त्यांची निवडणूक लागलेली आहे आणि राहिलेल्या ज्या काही जागा आहेत, माझ्या माहितीप्रमाणे 6 जागा आहेत, त्या 6 जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांची त्या ठिकाणी निवडणूक लागलेली आहे. हे सगळं करत असताना आमच्या विनंतीला मान देऊन ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, मी भारतीय जनता पक्षाच्या काही कार्यकर्त्यांच्या ठिकाणी जरूर नावं घेऊ इच्छितो, त्याच्यामध्ये आमच्या महिला आघाडी स्टेशन विभागाच्या अध्यक्षा निर्मलाताई पोटे असतील, आमचा सूरज सातकर असेल, आमचा सचिन टकले असेल, आमचा दर्शन गुंड असेल, आमची अपूर्वताई काळोखे असेल, अशा अनेक कार्यकर्त्यांनी, खरं तर अजून अनेक नावं घेता येतील परंतु वेळेअभावी सर्वांचाच उल्लेख करत नाही, परंतु या मंडळींनी प्रकाश शेठ ओसवाल असतील, वैभवजी कोतुळकर असतील, या सगळ्याच कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आमच्या विनंतीला मान दिला आणि शहराची निवडणूक जर बिनविरोध होत असेल तर आम्ही निश्चितपणानं आपल्या पक्षाची साथ देऊ. या सगळी मंडळी या निवडणुकीपासून थांबली, मी देखील त्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. हे सर्व करत असताना खरं तर सुनीलजी शेळके आमदार साहेब सांगतायत की माझ्या भावाची इलेक्शन लागली, पण ते सांगताना सुनीलांना एक गोष्ट विसरलेत की त्यांचे 2 भावांची निवडणूक बिनविरोध, 3 भावांची, 2 भावांची जी असेल ती बिनविरोध झालेली आहे. प्रभाग क्रमांक 2 मधून संदीप नाना शेळके बिनविरोध झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 6 मधून अश्विनी संतोष शेळके या